आत्ताच्या लोकसभेत सांगलीच्या बंडखोरीची पूर्ण राज्यात चर्चा झाली. अशात आता आगामी विधानसभेसाठी देखील सांगली पॅटर्न राज्यात अनेक ठिकाणी दिसू शकतो. राज्यात सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहे. अशात प्रत्येक पक्षात एका जागेवर 2-3 इच्छुक समोर येत आहेत. अशात प्रत्येक पक्षाला जागा वाटप करताना खूप काळजी घ्यावी लागते. अशातच पुण्यात एका जागेसाठी 6 इच्छुक आहेत. त्यातून पुण्यात सांगली पॅटर्नची पुनरावृत्ती होणार का अशा चर्चा चालू झाल्यात. पुण्यात महायुती आणि महाविकास आघाडीतील अंतर्गत संघर्ष चव्हाट्यावर येण्यास सुरुवात झाली आहे. महायुतीतील 2 तर महाविकास आघाडीतील 4 जण एकाच मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याने हा संघर्ष अधिक तीव्र होताना दिसतोय. आता हा मतदारसंघ कोणता, त्यासाठी कोणते उमेदवार इच्छुक आहेत आणि यातून सांगली पॅटर्न पुण्यात कसा लागू होणार यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. लोकसभा निवडणुकीत सांगली पॅटर्न चर्चेत होता. आघाडीचे 2 उमेदवार आणि त्यातून चंद्रहार पाटलांना भेटलेली उमेदवारी आणि विशाल पाटलांनी केलेलं बंड, परंतु अपक्ष राहून देखील काँग्रेसच्या विशाल पाटलांनी बाजी मारली. त्यामुळे हा सांगली पॅटर्न यंदाच्या विधानसभेला पुणेकरांना पाहायला भेटणार आहे. पुण्यात 8 विधानसभेच्या जागा आहेत, त्यातीलच एक आहे हडपसर. आता या हडपसरच्या जागेसाठी 6 पहिलवान दंड थोपटून उभे आहेत. काहींनी तर बंडाची तयारी देखील केली आहे. त्यामुळे सांगली पॅटर्नची पुनरावृत्ती पुन्हा होणारच अशी चर्चा आहे. आताच विधान परिषद निवडणुकीत हडपसरच्या जागेवरून वाद नको म्हणून योगेश टिळेकरांना विधान परिषदेवर घेतलं. सध्याचे आमदार चेतन तुपे हे देखील महायुतीत आहेत. त्यामुळे टिळेकरांना आमदारकी देऊन महायुतीकडून हडपसरचे उमेदवार चेतन तुपेच असतील हे स्पष्ट झालं. मात्र दुसरीकडे शिवसेनेचे नाना भानगिरे हडपसरच्या जागेवर दावा करत आहेत. त्यांनी या जागेसाठी तयारी देखील सुरू केली आहे. खरं तर हडपसर मतदारसंघातून महायुतीकडून विद्यमान आमदार चेतन तुपे यांच्यासह भाजपचे योगेश टिळेकर आणि नाना भानगिरे इच्छुक होते. मात्र योगेश टिळेकर यांची विधान परिषदेवर वर्णी लागल्याने या ठिकाणी आता नाना भानगिरे आणि चेतन तुपे यांच्यात रस्सीखेच सुरू झाले. परंतु महायुतीकडून कुणाला हिरवा झेंडा दाखवला जाईल याची उत्सुकता लागून राहिली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीत हडपसरमध्ये 4 इच्छुक असल्याचं समोर आलंय. ठाकरे गट आणि काँग्रेस इच्छुक असले तरी हडपसरची जागा ही शरद पवार गटाला मिळण्याची शक्यता आहे. काही दिवसांआधीच शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी प्रशांत जगताप यांच्या नावाची घोषणा केली आहे. प्रशांत जगताप गेल्या काही महिन्यांपासून या ठिकाणी तयारी करताना दिसत आहेत. शिवाय ते शरद पवारांचे एकनिष्ठ मानले जातात. असे असताना शिवसेनेच्या महादेव बाबर यांनी या ठिकाणी दंड थोपटले. महादेव बाबर हे 2009ला शिवसेनेकडून आमदार झालेले. नंतर 2014ला त्यांचा पराभव झाल्यावर परत संधीची वाट ते पाहत आहेत. अशात ते पुन्हा एकदा हडपसरच्या जागेवर दावा करत आहेत. शिवाय काँग्रेसचे बाळासाहेब शिवरकर अधूनमधून कार्यकर्त्यांच्या बैठका घेताना दिसत आहेत. तेही उमेदवारीसाठी दावा करणार असल्याच्या शक्यता आहेत.
त्यातच आता नुकत्याच शिवसेनेत आलेल्या वसंत मोरेंनी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून पक्षप्रवेश केल्याचं बोललं जात आहे. त्यांनी गेल्या निवडणुकीत हडपसरची जागा लढवून 35,000 मते घेतली होती. आताही त्यांनी हडपसरमधूनच निवडणूक लढवायची असल्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंपुढे दुहेरी आव्हान आहे. महादेव बाबर आणि वसंत मोरे यांच्यापैकी एकाची निवड त्यांना करावी लागणार आहे. तरी देखील शिवसेनेकडे हडपसरच्या मतदारसंघ येण्याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळे या दोघांपैकी एक कोणतरी बंडखोरी करण्याची शक्यताही राजकीय वर्तुळात व्यक्त केल्या जात आहेत. त्यातच मनसेचाही हडपसर विधानसभेत चांगला प्रभाव आहे. गेल्या 3 निवडणुकात हडपसरची जागा लढवली होती. राज ठाकरेंना मानणारा मोठा वर्ग हडपसरमध्ये आहे. त्यांनी लोकसभेला महायुतीला पाठिंबा दिलेला, मात्र विधानसभेसाठी अजूनही चित्र स्पष्ट नाही आहे. त्यामुळे मनसेकडूनही हडपसर विधानसभेसाठी उमेदवार दिला जाण्याची शक्यता आहे. वसंत मोरेंनी मनसे सोडल्यामुळे सध्या तरी मनसेकडून कोणताही चेहरा समोर आला नाहीये. मात्र राज ठाकरे कोणाला संधी देतात ते पाहणंही महत्त्वाचं आहे. आता हडपसरच्या जागेवर आघाडी आणि युती दोन्हीकडे चांगली चढाओढ आहे, त्यामुळे वाद होणार हे नक्की. पण त्यासोबतच कोणाला उमेदवारी भेटणार आणि कोण बंड करणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण या सगळ्यावर तुमचं मत काय? हडपसरच्या जागेवर सांगली पॅटर्न पाहायला भेटणार का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.